नमस्कार, श्री Swami Samarth. स्वामी समर्थाचे नामस्मरण हे मनाला शांती मिळवून देते. स्वामी समर्थाचे काही संदेशही असे आपल्याला आयुष्यात मार्ग दाखवण्यासाठी उपयोगी ठरतात. आपण आपल्या मनावर नियंत्रण ठेवले नाही तर ते आपल्याला शत्रूसारखे वागू लागते. प्रेम हा असा एक अनुभव आहे जो मनुष्याला कधी पराजित होऊ देत नाही आणि घृणा हा असा अनुभव आहे जो माणसाला कधीच जिंकू देत नाही. आयुष्य म्हणजे भविष्यकाळ किंवा भूतकाळ नव्हे, तर आयुष्य म्हणजे वर्तमान आहे. म्हणूनच केवळ वर्तमानाचा विचार करा. आयुष्यात दुःख मिळण्याचे कारण म्हणजे मोठ्या अपेक्षा होय. या अपेक्षांचा त्याग करून बघा आणि मग बघा आयुष्य किती सुंदर आहे. प्रेम आणि आस्था या दोन्ही गोष्टी आपल्या हातात आहेत. आपल्या मनात एखादी एखादा भक्ती निर्माण झाली तर कणाकणात ईश्वराचे दर्शन घडते. अहंकार बाळगल्याने मनुष्याची प्रतिष्ठा, वैभव आणि वंश या तिन्हींचा नाश होतो. कुणाला काही दिल्याचा अहंकार कधीही बाळगू नका. कुणास ठाऊक, जे तुम्ही देताय ते कदाचित तुमच्या असलेल्या मागच्या जन्माचे कर्ज असू शकते. वाईट कर्म करावे लागत नाही, तर ते आपोआप घडते. चांगली कर्मे आपोआप घडत नाही, तर ती करावी लागतात. तुम्ही जेव्हा तुम्ही ईश्वराशी जोडले जाता तेव्हा ईश्वर तुमची परीक्षा घेतो. काही लोक याला तुम दुःख म्हणतात, तर काही लोक यालाच देवाची कृपा समजतात. आयुष्यात कशीही वेळ येवो, कुटुंबाची साथ कधीच सोडू नका. सुख आले तर ते असल्याने कुटुंबासोबत दुप्पट होईल आणि दुःख आले तर कुटुंबाबरोबर असल्याने ते तुमचे दुःख वाटून घेतील. स्वार्थीपणाने नाती जोडण्याचा कितीही प्रयत्न करा, ती नाती कधीच टिकत नाही. पण प्रेमाने नाते तोडण्याचा कितीही प्रयत्न करा, ती नाती कधीच तुटत नाही. तुम्ही जर या स्वामीच्या विचाराला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.